Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्या 2 महिन्यातच सर्वसामान्यांना राज्य परिवहन मंडळाच्या बस तसंच रिक्षा टॅक्सी भाडेवाढीचा फटका बसला आहे. STच्या तिकीट दरात शुक्रवारी मध्यरात्रीपासून 15% वाढ करण्याचा निर्णय राज्य परिवहन मंडळाने घेतला आहे. दरम्यान सरकारच्या निर्णयामुळे आधीच वाढत्या महागाईत होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना मोठा फटका बसणार आहे. आता STच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर राज्यभरातून अनेक प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. तसंच आता शिवसेना ठाकरे गटानेही याबाबत आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारला मोठा इशारा दिला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
त्यापूर्वी STच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी ST फायद्यात आहे, ST खूप चांगली चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. त्याच्यानंतर एक मीच विधान परिषदेमध्ये नागपूरच्या अधिवेशनात STतल्या टेंडरमधला 2800 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे. ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात, आधीची बस 44 रुपये किलोमीटर विथ डिझेल चालती, आता नवीन यांनी ॲग्रीमेंट केलं होतं जे 35-35.5 रुपये विदाऊट डिझेल, म्हणजे जवळपास 12 ते 13 रुपये पर किलोमीटर 1310 बसेस घेतल्या जात होत्या. हा आवाज उठवल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबवलेली आहे. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे ST तोट्यात गेली असं सांगायचं. या सगळ्या परिस्थितीत ग्राहकाच्या, प्रवाशाच्या खिशाला कात्री लागते. शिवसेना याविषयी आंदोलन करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.